नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पोयरी पटली/Poyri Patli. गाण्याचं नाव आहे पोयरी पटली/Poyri Patli. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbrsada, Darshana Zirva आणि कमलेश काकड. गीतकार आहेत शिवा दिघे, गायक आहे रोशन रावते आणि संजना रावते. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे रोहित खोताडे, RK King. Video आणि एडिटिंग आहे आशिष गणेशकर. आभार करण अंजली आणि चेतन दिघे. स्टोरी आणि डायरेक्शन आहे आशिष गणेशकर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं शिवा दिघे म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या नवीन गाण्याची अपडेट द्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.